परभणी येथे भीमसैनिक शहीद वडारपुत्र सोमनाथ सूर्यवंशी याची पोलीस कस्टडीमध्ये अति मारहाणामुळे मृत्यू झालेला होता, निधन झालेलं होतं. त्या अनुषंगाने वडार समाजाच्या वतीने न्यायाची लढाई लढण्यासाठी ही बैठक सकल वडार समाज संघर्ष समिती नांदेड जिल्ह्याच्या वतीने बोलावण्यात आली होती. याच्यामध्ये पुढील दिशा ही ठरवण्यात आली की वडार समाजाच्या सोमनाथ सूर्यवंशी याच्या परिवाराला न्याय मिळवून देण्यासाठी यापुढील आंदोलने ही वडार समाजाच्या वतीने करण्यात येतील. यात कुठलीही संघटना कुठल्याही नेत्याच्या नेतृत्वाखाली न लढता संपूर्ण वडार समाजाच्या वतीने सोमनाथ सूर्यवंशी याच्या परिवारासाठी लढा देण्याचं याच्यात ठरवण्यात आलं.
आज सकल वडार समाज संघर्ष समिती नांदेड जिल्हा तर्फे ही महत्त्वपूर्ण बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. या बैठकीमध्ये आज जे निर्णय घेण्यात आलेला आहे, वडार पुत्र शहीद संविधान रक्षक सोमनाथ सूर्यवंशी याला वीरमरण आलं. पोलीसवाल्यांनी जे त्याला मारहाण केली त्याच्यामध्ये तो मृत्यू पावला आणि आजपर्यंत दोन आठवडे होऊनसुद्धा त्याला कुठलाच न्याय मिळालेला नाही. त्याला जे मा मारहाण केलेले पोलीस आहेत त्यांच्यावर कुठलीच कारवाई झालेली नाही. त्यांच्यावर तीनशे दोन खुनाचा गुन्हा दाखल व्हावा यासाठी वडार समाज पेटून उठलेला आहे आणि सोमनाथला न्याय मिळाल्याशिवाय महाराष्ट्रातील वडार समाज शांत बसणार नाही. आज आमच्या या बैठकीमध्ये जो निर्णय झाला, आमचा हा निर्णय शेवटपर्यंत सोमनाथला न्याय मिळेपर्यंत आम्ही लढू असं आमच्या समाजातर्फे ठरवण्यात आलेलं आहे. एवढं बोलतो. नाही, अगदी बरोबर आहे. ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेबांना संविधान लिहिलं, लोकशाही आहे, त्या लोकशाहीतून त्यांनी शिक्षण घेतलं. वडार समाज म्हणजे असा काय नाही की सर्व सुशिक्षित आहेत आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, आर्थिक मदत मिळाल्यावर त्यांचं दुःख भरून निघणार नाही आणि कुणाला कुटुंबाला नोकरी मिळाली म्हणजे दुःख भरून निघणार नाही. पण जे आज त्याचा बळी गेलेला आहे, जे दोषी आहेत त्यांच्यावर पहिला प्रथम खुनाचा गुन्हा दाखल होणे हे गरजेचं आहे. नंतर त्याला न्याय मिळेल, आर्थिक मदत मिळेल, नोकरी मिळेल, हा नंतरचा भाग आहे.